तुम्ही चार पाच चार उपोषण केले, चौथ्या उपोषणाअंती देखील मराठा समाजाच्या हाती काय पडलं असं तुम्हाला वाटतं? कारण आश्वासनापलीकडे काही पडलं असं दिसत नाही सध्या तरी.
नाही, ते बरोबर आहे, पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार आहे, संघर्ष तर करावाच लागणार आहे, त्याशिवाय मिळणार पण नाही. त्यांनी आता खात्रीला एक एक महिन्याचाच वेळ घेतला. आम्ही पंधरा दिवस देत होतो, तसं तर आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो. आपण ठीक आहे, सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. आणि ते म्हणले ना, असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे, ती जबाबदारी आमची आहे, कोणा कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते की कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं आणि कायमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचे हे शब्द होते, म्हणून एक महिना वेळ दिला. कशाला उगाच गडबड करायची म्हणलं, दिलं दिलं आणि परत त्यांनी मला उडालं. आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही, मग तुम्ही कायद्याच्या कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता, म्हणून दिला दादा.
काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते, त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये, तर नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिलं?
हो, नाही, आश्वासन तेच, फक्त एकच सांगितलं मी त्यांना की ते दगीफटके होऊ देऊ नका. आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाही आहे, त्या रस्त्यावर आम्हाला उतरू नका, त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे, सगळे राजकीय पक्षाचे नेते. त्यामुळं आमचा हक्काचा आम्हाला द्या, आम्हाला आमच्या गोरगरिबाचे पोरं आरक्षण देऊन मोठे करायचे, हेच ध्येय पहिल्या दिवसापासून आज दहा महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार. तुम्ही नाही दिलं मग त्यांनी जाहीरच सांगितलेलं आहे विधानसभेला ताकदीनं आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज आम्ही मात्र विधानसभेत उतरणार.
S I T S I T बाबत जरा स्पष्टता करा ना, तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि एस I T बंद केली, एस I T बंद केली आहे का चौकशी, का काय झालंय, थोडंसं स्पष्ट करा ना.
Patil साहेब, याच्या आधी पण खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालं ना याबाबत.
हो, मी कालच सांगितलं, त्यांनी सांगितल्याबरोबर ते त्यांचे आमदार आले होते राऊत साहेब, त्यांनी सांगितलं माझं त्यांच्याशी बोलणं झालं, आम्ही दोन चार घंटे बोललो. ते एस I T रद्द करणार आहेत, रद्द केली केली म्हणले ते, पण पुढच्या याच्यात काय तारीख संपली म्हणले तिची, असं म्हणले ते, तिची तारीख संपली, त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत. ते वेगळा शब्द वापरला तर माझ्या ध्यानात राहिला, ते ते बंद करणार आहेत म्हणे. म्हणून त्यांच्या हातात माईक होता, म्हणलं मग सांगा तुम्हीच. मग त्यांनी पण सांगितले आपल्या कॅमेऱ्यात ते कैद बी झालेलं आहे आणि मलाही सांगा. म्हणलं सांगू का?
मग मी सांगून टाकलं असं असं एस I टीच्याबद्दल, केसेसबद्दल, अंतरवालीतल्या आमच्या आई बहिणीवरती केसेस झालेल्या आहेत, महाराष्ट्रातल्या लाखो पोरावर झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी.
फडणवीस यांनी स्वतः सांगितलं की एस आय टी संपली, आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही एस I T मेली.
ते काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचा.
आमदारांना
हम्म.
मी कालच सांगितलं, मी कुठं कधी लपून ठेवतो का?
फोनवर बोलले का फडणवीस?
फडणवीसांनी सांगितलं का?
फोनवर बोलले का?
हो, मी कालच सांगितलं, सांगू का एवढाच शब्द वापरला मी त्या आमदार साहेबाला, सांगू का मग का तुम्हाला एक दोन दिवस लागत आहेत?
फोनवर.
तर ते म्हणे नाही नाही लगेच सांगून टाका. तेच म्हणले आपलं तिथं आलं की ना, ते स्वतः म्हणले आता रद्द केली का शेंगा आणल्यात माहीत नाही.
पण हे पण एक मूळ कारण होतं ना यावेळेस, म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं.
कोणतं
थोडा एस आय टीची जी तुमची मागणी होती की ते निर्णायक होणार नाही चौकशी, हा अन्याय आहे, जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर हे सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया ना?
नाही मागणी नाही नाही, एस I T माझी मागणीच नाही सगळ्या सोयऱ्यांची.
हां.
पण ते त्यांनी विषय काढला, मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही, सरकारसमोर पण नाही ठेवला. मी समाजासाठी भोगायला तयार, पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुंतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून, ते एस आय टीचं काय?
अच्छा.
ज्यावेळेस असं समाजाने विचारलं, कारण माझं मी कधीच ओढत नाही, माझ्या समाजाची बाजू ओढत. मग त्यांनी बोलायला तिकडून सुरुवात केली, ती रद्द केली का करणार आहेत. आता काय खरं काय केलंय पत्र कोणाच्याच हातात नाही, माहीत नाही, पण जे खरं आहे ते ते राऊत साहेब बोला म्हणले, सांगून टाक.
या आधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे, बसायचे, चर्चा व्हायच्या, निष्फळ व्हायच्या, लांबत जायचं. काल जादूची कांडीच फिरली आणि जरांगे पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले.
नाही, शब्द तसे होते. मी शब्दावर लक्ष देतो, मी घाई गडबड नाही करीत कधीच, मी शब्दावर लक्ष देतो. मला राजकारणाकडे जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं, तर सावध करत होतो मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही. त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचं, मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ती टिकवायचं आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची, हैदराबादचं गॅजेट टिकवायचं आहे, हैदराबाद संस्थांचं, सातारा गव्हर्नमेंट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, हे आम्हाला टिकवायचं आहे. मग कायद्याच्या कसोटीत टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून वेळ पाहिजे, शब्द तसे होते. मग आता आम्ही दहा महिने झालं लढतो, मग थोडी गडबड करू ते का पुन्हा उडवायचं पुन्हा समाजाला लढायला लावायचं का, त्यापेक्षा राहू द्या ना महिना. हे ह्या विचाराने म्हणजे सखोल आणि चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा म्हणलेलो आहे आणि समाजाला विचारून हा म्हणलेलो आहे.
माझ्याकडे नाही काय.
पाटील, सगळे सोयरेचं त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो, पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. म्हणजे विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?
त्याच्यावर तर आपण ठामच आहे. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्याचा विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय, याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे, मोठा निर्णय जाहीर करणार आहे. कारण आताच बघा ना, येताना जे एस आय टीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, एस आय टीच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटायले, आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची. तर गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना.
ते बाकडं न वाजवणारी संज्ञा काय थोडं उदाहरण सांगा ना.
असं अंदाज अहो लय कपा कपा वाजवले दोन दोन हाताने त्यांनी एस आय टी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर. त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल हाणलेले ते त्या याच्यातले घरातले विधानसभेतले एक दोघं तिघं तर असं उठून उड्या हाणत होते वरून ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येतात. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही आहेत म्हणून भेटायला यायला लागले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं, त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, यायला लागलेत. शेवटी समाज मोठा आहे.
ठीक आहे.
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी? आरक्षणासाठी.
सर्व समाजाने.
तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व
आता आता होतं तेव्हा नाही ना आता वा
तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे, पण लक्ष्मण हाके तिथं वेशीवर बसलेले आहेत. आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण त्या ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो कोणाला बी, आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेलं नाही. मानलेलं आहे ते आहे, त्यांना कधीच मानलेलं नाही. त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा. आपला ते एवढं एकच आहे, खरी मराठ्यांची काडी करून वाटोळ करणार
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे कर करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल आणि तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्ही.
म्हणलंच. मला कुठं मला कुठं नेता व्हायच्या शुभेच्छा द्यायला ते बोललं की त्याला तर जमत नाही का ना तसं त्याच्यावर नाही ध्यान देत मी आता.
पाटील साहेब, तुम सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून?
मग ओबीसीतून नाही, मग आम्हाला काय अजून पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे, पण धक्काच लागत नाही भाऊ, धक्काच लागत नाही. राहिलं कोण दादा? नीट सांगत नाही तो, ते नीट सांगत नाही. हे बघा, एवढेच वेळ सांगतो आता, बोलायला त्रास होतो, पण सॉरी, एक एक शब्द थोडा उशीर येतो.
नाही, ठीक आहे ना, नेक्स्ट.
खोटं सांगत आहेत बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते, ते वरचे. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, कोकणचा भाग गेला, जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्राला गेले. मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसीत यायला? आता नोंदीत काही गेले, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे उलट, सल्ला देणं इतकं मोठं मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांनी. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत, आनंदात घेऊन टाकले तर आपले समोर सुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशिवाय सुट्टीच नाही, सुट्टीच नाही. मस्त मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक येणार आहे. मी आत्ताच बरीचशी खुलासे नाही करणार, कारण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी या समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.
तुमच्या जीवनावर एक चित्रपट येत आहे, संघर्ष योद्धा म्हणून, तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे.
नाही, त्याच्यात नाही जीव. मा पहिल्यापासूनच मी त्यांनाही सांगितलं होतं की मला ते पिक्चरा पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठ्याचे लोक पोरं कसे आरक्षण मिळून मोठे होतील त्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे, तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. दोन पावलं मागे सरकतो, दहा पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचे. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, का आपले उभा करायचे.
पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही त्यांचा?
नाही, मला आता सात आठ दिवस तो उठताच येणार नाही. बघू कसं काय, मला नादच नाही खरं ते. म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार.
त्याला मी काय करू शकतो सांग, ते माझ्यासाठीचा प्रश्न असा, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीय
मराठा आरक्षणाचा फक्त आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून देणार, मी राजकारणी असतो, मी सामाजिक आहे, ते मार्गच नाही माझा. आता ते मी घालायचा नाही घालायचं, पण आमचं आरक्षण द्या, कोणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.
अ, पाटील, काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, निकटवर्ती आहेत, जवळ असलेले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय.
यादी यादी
ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांगा?
नाही, सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय, हे माझ्या कानावर आले, खरं असेल तर सांगा, खोटं असेल तर सोडून द्या. पण आलेली माहिती खरी आहे. मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय, तुम्ही चतुर माणसं आहे सगळे, कारण खोटं बोललो की तुम्ही जबाबदार आणि प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं. मला ऐकायला म्हणजे डीपमध्ये माहिती मिळाल्यावर मी बोललो की खरं असेल तर मला सांगा बाबा, मी घेतले असले तरी सांगा, माझ्या नावावर कोणी काही केलं असलं तरी सांगा, पण माझा समाज बदनाम नको. माझ्या गोरगरीब मराठ्यांनी खरं सांगतो मला शेतातला एक एक रुपया कष्टाचा करून कार्यक्रम केलेले, रस्त्यावरती रोडवरती, गावात, शहरात, कुठं पण भाकरी खाल्ल्यात, मुंबईला गेलेत, उपाशी राहिलेत, साखळी उपोषण केलेत, काहींचे कंपाळाचे कुंकू पुसलेत, काहींचे बलिदानं गेलेत, काहींचे पाय मोडलेत ॲक्सिडेंटमध्ये. माझ्या समाजाचे खूप खूप हाल सहन केलेले. आणि कोणी जर असं करत असत समाजाच्या जीवावर, तुम्ही तुमचं किती का कमावं त्याबद्दल आमचं दुमत नाही, किती कमावं तुम्ही स्वकष्टानं, माझ्या समाजाच्या जीवावर होणार असलं तर हे मात्र चांगलं नाही. जर खरं असेल तर मला माहिती मात्र द्या.
नाही पाटील, ते तुमच्या कानावर काय काय आले, कोण कोण आहेत आणि कशा पद्धतीने केलेत, तुम्ही नाव तुमच्या आले, नाव नाही जरी घ्यायचं तर कोण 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 आहेत का त्याचं?
नाव नाही आले, मी कालच सांगितलं नाव घेईन, नाव नाही घ्यायचं म्हणजे नाही नाही ना आले आणखी ते मग आता ते बघतोच म्हणले आम्ही सगळं नाव आल्यावर तुम्ही आता कालच सांगितलं सराफराफाच काय दिलं ठेव मी मग सोडित नाही तर दुसऱ्याचं कसं सोडील मी सांगाल.
हा, नाव नाव घेऊन सांगा,
ते आणखीन आलेलं नाही, पण येतील असं वाटतंय. नाही आलं ते पावरा राहीलच तसा, पण वास मात्र शंभर टक्के येतो.
तुम्हाला कळालेलं आहे.
हो, पण आता अधिकृत नसल्यामुळं मी ती चौकशी आता सरकारलाच करा म्हणणार ना, आपण दुसरं कोणाला बघा म्हणणार आहे. तेवढी चौकशी करून मला सांगा.
दुसरा प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यावेळेस तुम्ही तीन उपोषणं केले आणि इथं येऊन थांबले त्यावेळेस फारसं कोणी असं खासदार, आमदार, मंत्री म्हणजे सत्ताधारी ते शिष्टमंडळापैकी यायचे लोक, पण आता मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाडून पुसून खासदार इथे येत आहेत, जे मराठ्यांनी मतदान केलेलं आहे, तुमच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट इफेक्ट पडलेला आहे,
आणि आणि त्यांना असंही वाटतं की ते तुमच्यामुळे निवडून आले.
नाही आता ते ज्यांचा त्यांचा मोठेपणा मला नाही म्हणता येत तसं, कारण मी राजकारणात नाही, मी काय निवडून आणा म्हणून नाव घेतलं नाही त्यांचं, पण बहुतेक ते टेबलं वाजणारे नसावेत म्हणून येते असा अंदाज दिसतो. नाही तर टेबलं वाजणारे जे जे सगळ्या पक्षाचे म्हणजे विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे टेबलं न वाचवणारे एक मराठा समाजाचं मी काम करतोय, गोरगरिबाचं काम करतोय, रात्रंदिवस जीवाची बाजी लावून संघर्ष करतोय, म्हणून एखाद्या दिवस मायापोटी येत असावेत असा अंदाज आहे. पण टेबल वाजणारे ते नाहीत असं एकूण दिसायला लागले.
पण टेबल वाजवणारे पण आता येऊ लागलेत असं म्हणायचं का?
टेबल दिसणार ना ते, ते दोन दोन हाताने वाजणारे ढोल बडिल्यासारखे ते दिसत नाही येत, पण येते त्याचा अर्थ समाजाचं काम करतोय. मग ते कोणत्या पक्षाचे आमदार खासदार असो त्यांना वाटतं की समाजाचं काम करतोय, याला भेटायला गेलं पाहिजे म्हणून येत असावे, पण ते टेबल वाजणारे नाहीत असं दिसतंय म्हणून येते.
Okay, thank you.
आणि पाटील, एक प्रश्न. बीड बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर येथे रातोरात जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. आपले जुने सहकारी आहेत बाळाराजे आवारे यांनी हा बस कसं या भूमिका बघतो रातोरात बसवला.
नाही ते मी काय बघितलं नाही, जे बघितलेलं अधिकृत नाही त्याच्यावर प्रतिक्रिया देणे मी अधिकृत
व्हिडिओ आले तिथे
मी बघितलंच ना, मी इथे तुमच्या समोर आहे मी काहीच, कारण संवेदनशील विषयात बोलताना माणसांना जबाबदारीने बोललो, संवेदनशील विषय, दैवताचा विषय.
मराठा समाजाची नाराजीचा फटका विधानसभेत बसू नये यासाठी आज भाजपची मुंबईमध्ये बैठक पार पडते. फडणवीसांनी.
शंभूराजे साहेबांनी तर काल असं सांगितलं, ती तर बैठक आहेच त्यांची, परंतु मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक घेणार आहे, शिंदे साहेबांच्या समितीची बैठक घेणार आहे आणि सगळ्या सचिवांची पण घेणार आहे आणि मंत्र्यांचे सुद्धा, राज्याचा एकूण आढावा सुद्धा आजच घेणार आहे.
नाव सोडून हं?
आजपासून ते खूप कामाला लागणार आहे, कारण त्यांना कायद्याच्या कसोटीवर ते टिकवायचं आहे म्हणून म्हणून बऱ्याचशा बैठका आज मुंबईत घडामोडी होणार आहेत. आपण सांगितलेली माहिती खरी आहे, पण उद्याचं होणारं हे कालच बी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुंबईत उद्या खूप मोठ्या घडामोडी करणार आहे. तर आमचं तेच म्हणणं आहे, हा समाज मोठा आहे, गोरगरीब आहे, यांना द्या, हेच तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. ते काय आम्ही काय शत्रू आहे तुमचे का? तुम्ही आमचे थोडी शत्रू आहे, तुम्ही बोलतात म्हणून आम्ही बोलतो, मग तुम्ही बोलू नका, हे समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत. पण आरक्षणाशिवाय भाऊ सुट्टी नाही, आरक्षणाशिवाय सुट्टी नाही. मी कोणाचाच नाही, मी फक्त समाजाचा आहे, मी कोणाचा होऊ शकत नाही, मला कोणी फोडू शकत नाही, मला जेलला जायला मी भेट नाही. माझं कितीही काय म्हणतात ना त्याला अन्याय करायचा प्रयत्न केला तरी मी हटत नाही, माझी कशातच तयारी. त्याच्यामुळे मी ते घेतल्याशिवाय हटत नाही. नसता विधानसभेला खरं सांगतो मी पश्चातापी, हो एवढा पश्चातापी आहे की मी आता इथून उठलो की मी बैठका सुरू करणार आहे जाती धर्माचे प्रमुख लोकांची मी बैठका सुरू करणार, कारण मी आता शहागडला घरी जाणार आहे इथून सुट्टी झाल्याच्या नंतर. त्यामुळं मला सगळी रणनीती आखवायची पुढची सुद्धा. माझ्या समाजाला मी उघड्यावर पडून देणार नाही.
म्हणजे तुम्ही घरी जाणार आता?
हो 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 हो
तुम्ही घरी जाणार तुमच्या? पण मग तुम्ही अं, पाठीमागे एकदा घरी गेला होतात, पण फसवल्याची भावना तुम्हाला झाल्यामुळे नंतर तुम्ही घर सोडलं, पुन्हा तुम्ही आरक्षणाची लढाई सुरू केली, मग आता घरी जाताय?
नाही ना, फसवण्याचं काय त्याच्यात? दहा महिने दहा महिने राहून दाखवा बरं तुम्ही, दहा ना अकरा महिने फसवल्याचं नाही, मला करमलच नाही.
नाही नाही, त्याच्याबद्दल कौतुकच आहे तुमचं, पण आता हं.
मी गेलो म्हणजे काय आहे हे बघ, काय लावडी त्याच्यात.
हं.
एकदा मुलीचं सिरियस झाली गेलो, एकदा मुलाच्या
ॲडमिट होता.
डोक्याचा आणि पायाचा प्रॉब्लेम झाला आणि ते दोन दिवस बेशुद्ध होता, मला माहीत नव्हतं म्हणून गेलतो आणि दीड घंट्यापेक्षा थांबलो नाही, नाही थांबू शकलो मी.
हं. हं.
पण आता मला सांगा, शहागड याचा अर्थ अरे वेगळा घेताल तुम्ही, माझ्या परत ध्यानात वेगळा आलं, तिथं आम्हाला कार्यालय टाकायला लागतंय मोठं या घडामोडीसाठी. मग सगळी वर्दळ इथं होण्यापेक्षा आंतरवाली टप्पे पाडावं लागणार आहेत आम्हाला त्याचे. आणि त्याचा अर्थ तसा आहे, म्हणजे त्याचा गैरअर्थ होईल परत, कारण मीडियाच्या बांधवात माझ्या
नाही, पण असं होऊ शकतं ना की तुम्ही आंतरवाली सोडताय का?
नाही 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 आंतरवाली सोडायचं काय, आंतरवाली सोडायचा विषय नाही, पण वर्दळ हाती होती तिथं आणि गाव देवासारखं आहे. हे बघा दत्ताभाऊ, माझं काम कसं आहे, मी माणुसकी जिवंत ठेवणारं पोरगं, त्या गावातल्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, कीर्तनाचा नाही झाला पाहिजे आवाजाचा, लेकरं शाळेत जाते त्यांचे ते नाही झालं पाहिजे. देवासारखं काम केलेलं आहे. पुण्यवान गाव आहे, वारक वारकरी संप्रदायाचं गाव आहे. लोकांनी माझ्यावर अतोनात प्रेम केलं. तिथल्या जे आंदोलनात होते सगळ्या जाती धर्माचे जे लोक होते अतोनात प्रेम केलेलं. म्हणून मी कालच एक शब्द वापरलेला, मनभेद मतभेद काय झाले असले तर आजच जाळून टाकले आंतरवालीतच, आजच जाळले. मनात एक शब्दानेही शंका राहणार नाही. कारण तिथं शेतकरी वर्ग आहे सगळा, जाताना अडी अडचणी, जाताना ट्रॉफिक होती, गाड्या लागतात. कालच आपण स्वतः साक्षीदार होता, नऊ नऊ किलोमीटरवर लावायला जागा नव्हत्या गाड्या. म्हणजे मग परत लोकांचे हाल होते, शेतकरी वर्ग आहे. त्या गावाचे उपकार मी कधीच नाही विसरू शकत. मुलापेक्षाही त्यांच्या माझ्यावर माया केली. मला रात्रीला कधी यायचो मी कार्यक्रम करू, तितक्या रात्री चहा द्यायची, कोण करत नाही स्वतःच्या मुलाचं सुद्धा. इतकं गाव मला जपलेलं आहे, ते पूर्ण गाव आंदोलनात होते ते. त्यामुळं त्यांचे उपकार मीच काय कोणीच विसरू शकणार नाही. ती पवित्र भूमी आहे. फक्त तिथं नको हे मोठ्या पटांगणात पाहिजे की जेणेकरून जर ते मोठं ऑफिस टाकलं तर तिथं प्रचंड वर्दळ राहणार आहे, कारण ते राज्याच्या लेवलचं ऑफिस तिथं टाकावं लागणार आहे. म्हणून तिकडं जाणं गरजेचं आहे. त्या ऑफिसचं काम मला वाटतं आज सकाळपासून सुरू सुद्धा झालं, सहा वाजल्यापासून शहागडला मोठं काम मला वाटतं बऱ्याचशा एकरमध्ये ते आता मोजते. जी माहिती आत्ता मिळालेली आहे तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी झोप उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे. कारण हे दोन दोन कामं जर तिथं म्हणलं तर कसं होईल? मी काय काय करायचं, आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं? म्हणून कोणाचं तेच असतं. म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं, वेगळ्या वेगळ्या त्या त्या वॉर रूम केल्याशिवाय ते होत नाही. एकाच जागेवर सगळा उताडा, मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो. त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे. बरं घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं, बरं इथं घरीच राहतोय मी, आंतरवाली माझंच घर आहे आणि तेही गरज आहे. मी कुठेही राहिलो, डोंगरात बी राहिलो तर समाजाचंच काम करतो. मग मग राही कुठं, सुर सुरक्षेचाही प्रश्न आहे ना, म्हणजे हे सुद्धा लय महत्वाचं आहे. मी कुठं राहायचं, अचानक ठिकाणी राहणं म्हणजे अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे एक एक ओळीचा एक प्रश्न असा आहे की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल, सेंटर केंद्र.
नाही नाही, तिथं फक्त ऑफिस, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी, आम्हाला पुढं काय करायचं आहे त्याच्याबद्दल जे तिथं सगळं नियोजनबद्ध सगळं होणार.
हम्म. हम्म.
कारण ते मोठ्या एकरात राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं रात्री, त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासून.
हम्म.
आता इथे केंद्र फेंद्र नाही, केंद्र फेंद्र नाही, ते आंतरवालीवर मी सोडलेलं आहे की काल सोडताना तुम्ही
ओके.
पण भविष्यात उपोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला तर?
ठरवा गावाचं. आता नको दादा उपोषण नको आता. आता उपोषण करून कवा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं, कोणाचं असलं तरी. दहा महिने गावानं संघर्ष केला आंतरवालीनं माझ्या, देवासारखे लोक आहेत ते, एवढं प्रेम केलंय, दहा महिने संघर्ष केला, आणखी काय पाहिजे? किती दिवस करायला लावायचं त्यांना? किती दिवस त्यांनाच करायला लावायचं? त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं आम्ही तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल.
उपोषण नाही थोडक्यात. पाटील साहेब, थोडक्यात आता उपोषण नको यापुढे.
नको नको नाही दिले आणि तर त्याच्यात जायचं. मी म्हणलोच ना आता ते कवा तरी बंद करायचंच हे. त्याच्यापेक्षा गोरगरिबाला देणारं बनलेलं बरं ना. मुस्लिमाचं त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठ्यांचा आहे, दलितांचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, बारा बलुतेदारांचा आहे. हा मग ते प्रश्न सोडायला सत्तेत गेल्याशिवाय काय पर्याय? मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे.
चांगलं वाटतं.
पण पाटील, तुम्ही अनेकदा
आंदोलन कवर करावं? दहा महिने केलं ना भाऊ, याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते दादा? दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते? दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असतं, दहा महिने चालू, उद्याच्या एकोणतीस तारखेला दहा महिने होते आंदोलन. याच्यापेक्षा गावाने किती भार सांभाळायचा? त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही विसरू शकत कोणीच.
उपोषणापेक्षा सत्ता.
पण पाटील, तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषण एवढा हत्यार धारदार कोणतंच नाही, आणि आता तुम्ही उपोषणच नको म्हणता.
मला उठता येणार ना, मला उठता येणार, चालता येणार, मी आज मला तोंड धुवायला सुद्धा तिकडे जाता येणार. दोन चार दिवस पडून चाला ना, ठोकू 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 आबा हात सुजलाय बा. हे हे बांधलं रात्री स आता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचे, आणि हे सुजल्यामुळे काढलं, इकडं शिर सापडा नमुना थांबलं. उपोषण करीन ना बाबा, वेळ आली तर पुन्हा मी मरायला तयार आहे. फक्त तसं नका मला काही ही लावू शब्द की घरी काऊन गेले असं नाही.
तुर्तास उपोषण.
मी कुठं राहील ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार आहे. मी घरी असो, घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असू दे, मी समाज सोडून काम करत नाही. घरी राहिलं तरी मला जातीसाठी लढायचंय, आंतरवालीत राहिलं तरी जातीसाठी लढायचंय, साष्ट पिंपळगावला राहिलो तरी मला जातीसाठी लढायचंय, बांबेरी वडी काळात राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं. आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरावरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचा, कुठं राहील तरी.
आम्हाला चढता आलं पाहिजे.
Okay, thank you thank you. चला, ओके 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 ओके,
डोंगरावर करताना आम्हाला चढता आलं पाहिजे.
नाही, शक्यतो आता डोंगरच निवडणार आहे पुढच्या आंदोलनाला मी उपोषणाला, म्हणजे
बंद. ओके,
कुणाला त्रासच नाही होणार,
कोणत्या गावाला सुद्धा वर्दळ नाही झाली पाहिजे.
म्हणजे आमच्या उद्याचा डोंगर आता तोच डोंगर असणार आहे का?
कुणाला त्रास नाही होणार. तुमच्या काही जण करमणार नाही ना उपोषण तुम्ही केल्याशिवाय.
बस बस, हे काढू द्या, थांबा.